हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता. माझा आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुखाचा जाऊ हीच बाप्पाच्या प्रार्थना. आजचा ब्लॉग 9 वाजता म्हणजे 8:53, 9 वाजले सकाळचे स्टार्ट केला आहे. पण आजच्या माझ्या दिवसाची सुरुवात सकाळी 5:30ला झाल्या, कारण आजची ऑर्डर आपल्याला रेठरे बुद्रुकला ऑर्डर गेलेत. मी काही शॉपिंगकडे गेलेलो नाही आणि बाहेर पण नाही गेलो, खूप थंडी होती म्हणून. मिस्टर म्हणले काही येऊ नको बाहेर, फक्त चहा करून द्यायला मी उठलेलो फक्त. नंतर आणि आता अचानकच आज एका दिवसाच्या ह्याच्यावर नोटीसवर, आजच्या एका दिवसाच्या ह्याच्यावर आज बासुंदीचे दूध आले आणि बासुंदी आपण बनवून टाकल्या. आपल्याला 40 लिटर 50 लिटर बासुंदी बनवायची आहे. तर बघा मग बासुंदी मशीनला पडलं आहे दूध आणि माझं चाललं आहे बघा आवरायचं. आता इथं जरा स्वच्छता वगैरे क्लिनिंग करून घेतो. बासुंदीला काही जास्त ताप नसते, बासुंदी मशीनमध्ये होऊन जाते, तोपर्यंत आपल्याला क्लिनिंगची काम आहे थोडीशी. सकाळी आता 9 वाजले तर आणि घरातलं पण काय आवरलं नाही, फक्त चपाती बनलेल्या रॉकीसाठी त्या यशसाठी त्यांचे तेवढं नाश्त्यासाठी बनवून मग मी इकडं आले प्लॅटवर. हे बघा बासुंदीसाठीचं दूध, बासुंदी आपल्याला बनवून घ्यायची आहे. बासुंदी आपल्याला उद्या सागावला जाणार आहे, सरूडला जाणार आहे उद्या. त्याला बासुंदी तिकडची ऑर्डर आहे. आज रेठरे हरणाक्ष कराडजवळ आहे, कृष्णा चॅरिटेबल तिकडे रेठरे हरणाक्ष कराडजवळ एक ऑर्डर आहे द्यायची मिस्टरांना आणि वाळव्यात एक ऑर्डर द्यायची. अशा 2 ऑर्डर देऊन मग मिस्टर इकडे फ्लॅटवर येणार आहे. तोपर्यंत बासुंदी मी बनवून घेणार आहे. चला तर मग दिवसभराचं रुटीन म्हणजे आज बासुंदी बनवली. शार्प सकाळी 8:45ला प्लॅन्टवर आले मी इकडं आणि सकाळी 8:45 वाजल्यापासून चालू आहे क्लिनिंगची कामं. क्लिनिंग बघा सगळं स्वच्छ करून झाले. बासुंदीला काय आपल्याला इथं काम नसतंय जास्त, बासुंदी मशीनला पडली की आपल्या आपण ते आटत असते. क्लिनिंग बघा माझं सगळं क्लिनिंग, भांडी घासून वगैरे सगळी पालथी घातली तिकडे. असं सकाळी आल्यापासून 9 वाजल्यापासून काम चालू आहे बघा. सगळं बाहेरून सगळं दाखवून मी तुम्हाला. खूप छान क्लिनिंग झाले आजचं, डीप क्लिनिंग झाले. सगळा पाला वगैरे पडलेला पाला पाचोळा झाडाचा काढत असतात. आज सगळा पाला वगैरे पाडून झाला आहे. बासुंदीचा एक लॉट बनवून तयार आहे, एक लॉट मशीनला पडलाय. बासुंदी आपली कशी बनली मी दाखवतो. खूप छान आणि खूप ठीक एकदम सुंदर बासुंदी बनली आहे बघा, एकदम एकदम सुंदर बासुंदी, मस्त अशी बासुंदी बनवून तयार आहे. जवळ स्टेक्चर बघा, स्टेक्चर किती दुखत आहे. ए या.
प्लॅन्टचं काम चालू होतं आणि जाऊबाईंचा साताळीचा सवाष्णींचा कार्यक्रम तिथं जेवायला बोलवलेलं. प्लॅन्टचं बासुंदीचं काम चालू असतानाच मध्येच मी आणि मिस्टर आम्ही दोघंजण जेवायला गेलो तिथं.
केले की अपर्णानं केले की नाही ते घेणार आहे. अपर्णानं केलेलं घेणार आहे. हां हां.
म्हणजे सांगितलंय त्याला मी.
ई बघा आदिती. गाण्याचा रील बघितली सगळा तुमचं प्रतीक्षेच्या लग्नातली.
त्याला गांधी चौकात आलास की फोन लाव म्हणून सांगितलं.
हा? लग्नात टाकले की तुमचा व्हिडिओ. 5:45 वाजलेत रात्रीचे आणि स्वयंपाकाची तयारी चालली आहे माझी. आज मेनू मस्त आहे एकदम. सकाळी मिस्टर ऑर्डर द्यायला रेठरे बुद्रुकला गेलेले आणि रेठरे बुद्रुकमधून येताना म्हणजे माझ्या माहेरी खेडला येता येता तिथून रोड आहे, तिकडे गेलेले पप्पांच्या घरी. तर मासवाला आलेला, पप्पांनी छान असं मस्तपैकी 2 किलो मासे घेऊन दिलेत, मस्त असे फ्रेश असे नदीचे मासे. आणि त्याचे चालले सुक्कं आणि पातळ बनवायचं, भाकरी नाही चपाती बनवणार आहे. आणि चालला बघा आता हा मस्त असा छान छान मेनू आजचा. दुपारी किती वाजलेले, 2 वाजलेले सगळे बासुंदी वगैरे आवरून यायला. मिस्टर गेलेत आता कोल्हापूरला, दिरांना आमच्या एका बुलेट घ्यायच्या तिकडे गेलेत. आणि माझं चाललं आता स्वयंपाक बनवायचं. आणि ऑर्डर आपली बासुंदीची कंप्लीट झालेलीच आहे. आणि लास्टचं शूट मला घेता आलं नाही तिथं, कारण मिस्टरांची जायची खूप गडबड होती. हे बघा फ्रेश असे मासे. रात्रीचे स्वयंपाक पूर्ण छान मस्त असा गरम गरम बनवून तयार आहे. फक्त अजून यश, यशचे पप्पा सगळेजण यायचे बाकी आहेत अजून जेवायला. मासा कसा बनला आहे बघा आता आजचा. हे बघा असा मस्त मासा बनवला आहे. हे माझ्या नॉनव्हेजसाठीची कढई आहे. असं समजू नका की कढई किती म्हणजे ब्लॅक झाल्या, काळी झाल्या, समजू नका. हे नॉनव्हेजसाठी कढई मी ठेवल्या, त्यामुळे मी यात फक्त नॉनव्हेज बनवते, दुसरं काय बनवत नाही. इकडे बघा रस्सा किती छान बनला आहे. जी डोकी होती त्याची माशाची, त्याचा मी असा रस्सा बनवला आहे. इकडे गरम गरम भात झाला आहे. इकडे मस्त अशा चपात्या बनवून आपल्या तयार आहेत बघा. या सगळेजण गरम गरम जेवायला. आणि पण आता जेवणार आहे, तुम्ही पण या सगळेजण गरम गरम जेवायला. आणि आजचा ब्लॉगचा एंड मी इथेच करते. माझा आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन कोण चॅनल असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना.